मिरजेत संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब यांची 88वी पुण्यतिथी साजरी. आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन. किराणा घराण्याचे संस्थापक जगप्रसिद्ध गायक संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब यांची 88वी पुण्यतिथी संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब पुण्यतिथी सेवा मंडळ यांच्या वतीनं साजरी करण्यात आली. स्टेशन चौक येथील करीम खान साहेब यांच्या पुतळ्याला आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ दयानंद नाईक, पुण्यतिथी सेवा मंडळाचे सदस्य फारुखभाई सतारमेकर, बाळासाहेब मिरजकर, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मेंगुरे, ईश्वर जनवाडे यांनी खान साहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. मिरज नगरीशी अब्दुल करीम खान साहेब यांचे ऋणानुबंध होते. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या उरूसनिमित्त होणारी संगीत सभा त्यांच्या निधनानंतरही परंपरा त्यांच्या शिष्यांनी अखंड जपली आहे. मिरज ही तंतू नगरी म्हणून ओळखली जाते. तंतुवाद्य निर्मितीसाठी शासन स्तरावर सर्वोत्तम मदत करणार असे आश्वासन यावेळी आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी दिलं आहे.
येथील मिरज एक अखंड जगभरात संगीताची परंपरा असणारं एक शहर म्हणून ओळखलं जातं आणि या परंपरेशी जोडलेलं एक नाव आहे ते संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब. अब्दुल करीम खान साहेबांची आज 88वी पुण्यतिथी आपण साजरी करतोय. या निमित्तानं त्यांच्या स्मृतीस आम्ही सर्वजण अभिवादन करतोय. मिरजेला एक मोठा इतिहास ज्यांनी दिलेला आहे. आज आपल्या मिरजेतल्या दोन संगीत सभा या संबंध जगभरात प्रसिद्ध आहेत. सर्व जगभरातले कलाकार आपली सेवा अर्पण करायसाठी येतात. त्यातलं एक महत्त्वाची संगीत सभा आहे की प्रत्येक वेळी उरुसाच्या वेळेला ज्या ठिकाणी संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब यांना सेवा अर्पण करायसाठी, हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब यांना सेवा अर्पण करायसाठी जगभरातील जगविख्यात जे काय सगळे कलाकार आहेत ते आपली सेवा इथं सादर करायला येतात. परंतु या मिरज शहरात असणारी संगीताची परंपरा ही तंतुवाद्य व्यवसायाशी जोडलेली आहे. आज अनेक कुटुंब या तंतुवाद्य व्यवसायाशी जोडलेले आहेत. त्यांचे सगळे जगभरातल्या कलाकारांशी संबंध आहेत. तंतुवाद्य आणि अनेक जे काही इक्विपमेंट्स आहेत, म्युझिकल इक्विपमेंट्स, ह्याचा एक चांगला हब म्हणून आज मिरज ओळखलं जात आहे. आम्ही सर्वजण प्रयत्न करतो आहोत की ही जी परंपरा आणि जगात ज्यामुळं या मिरज शहराचं नाव झालं, तो व्यवसाय आणि ती परंपरा वृद्धिंगत व्हावी, त्यासाठी शासनाच्या पातळीवरून सुद्धा मदत करण्याची आमची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेतून आज आम्ही म्युझिकल कलेक्टरसाठी सुद्धा प्रयत्नशील आहोत, जे थोडंसं एका टप्प्यापर्यंत पोचलेलं आहे. पुढचा उर्वरित टप्पासुद्धा लवकरच शासनाच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. हे सोडून अजूनही काही तंतुवाद्य व्यावसायिकांच्या विचाराने अजूनही काही यात भरीव करता येईल यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण लवकरच बसून त्यासाठी आराखडा तयार करणार आहोत. मी आज अब्दुल करीम खान साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.